सौ. कस्तुरी शशिकांत हिरवे जनतेच्या विश्वासाचं नेतृत्व. नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चौदा ब मधील लोकप्रिय आणि कार्यक्षम लोकप्रतिनिधी सौ. कस्तुरी शशिकांत हिरवे या सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी सदैव तत्पर असतात. विकास कामे, स्वच्छता, रस्ते, पाणीपुरवठा, प्रकाश व्यवस्था अशा मूलभूत सुविधांसाठी त्या सातत्यानं काम करत आहेत. नागरिकांशी थेट संवाद साधून प्रत्येक समस्या जाणून घेणे आणि तात्काळ उपाययोजना करणे ही त्यांची ओळख. प्रभागातील सर्वधर्मीय, सर्व समाजातील नागरिकांचा त्यांच्यावर समान विश्वास आहे. कोणताही भेदभाव न करता सर्वांना न्याय देण्याची त्यांची भूमिका नागरिकांच्या प्रेरणादायी ठरत आहे. त्यामुळे प्रभागातील लहान मोठ्या प्रत्येक घटकांकडून त्यांना मोठ्या प्रमाणात जाहीर पाठिंबा मिळत आहे. सर्वांचा विकास, सर्वांचा सन्मान आणि स्वच्छ सुरक्षित प्रभाग हेच त्यांचे ध्येय असून प्रभागाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी त्या अविरत कार्यरत आहेत. सर्वधर्मीय ऐक्याचं प्रतीक ठरलेल्या जनतेसाठी समर्पित नेतृत्व सौ. कस्तुरी शशिकांत हिरवे.